नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत सरकारच्या कोणत्या उपक्रमाला जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ म्हटले जाते? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आदी संस्कृती असं या ट्रायबल युनिव्हर्सिटीला या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. तर भारतात भारत सरकारच्या आदी संस्कृती या उपक्रमाला जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ या ठिकाणी म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी, आदी संस्कृती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच शंभर फूट शिल्प कोठे उभारण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पुण्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच शंभर फूट शिल्प या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. हे जे काही महाराजांचं शिल्प आहे या शिल्पावरती काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. लिहून घ्या. पर्टिक्युलरली एक्झॅक्ट ठिकाण विचारलं तर बोराडेवाडी, मोशी, पिंपरी चिंचवडमध्ये, पुणे नाशिक महामार्गावरती हे स्थित आहे. स्टॅच्यूचं नाव काय आहे, काय ठेवण्यात आलं आहे? तर स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण. ब्रॉन्झ धातूचा पासून हा पुतळा बनवण्यात आलेला आहे. संपूर्ण सांगाडा हा स्टेनलेस स्टीलचा असणार आहे. एकूण जागा असणार आहे साडेसात एकर. एकूण उंची या ठिकाणी आहे एकशे चाळीस फूट. पुतळ्याची उंची आहे शंभर फूट तर चौथराची उंची आहे चाळीस फूट. बरोबर. जगप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे आपल्या महाराजाचं शिल्प या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. उत्तराखंड पर्यटनाला चालना देण्यासाठी भारताने कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेसोबत एकशे सव्वीस पूर्णांक चार दशलक्ष यू एस डी डॉलरचा करार या ठिकाणी केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ए डी बी. म्हणजेच काय? एशियन डेव्हलपमेंट बँक, मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक. या संस्थेसोबत या ठिकाणी जवळपास सव्वाशे दशलक्ष या ठिकाणी यू एस डी डॉलरचा करार केलेला आहे. कोणी? तर भारताने. कोणत्या राज्याच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी? तर उत्तराखंड राज्याच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी. कोणत्या संस्थेसोबत? ए डी बी सोबत. मी आत्ता सांगितलं फुल फॉर्म काय? एशियन डेव्हलपमेंट बँक, मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक. स्थापना एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट. अध्यक्ष आहेत अकराव्या क्रमांकाचे मसातो कांडा. मुख्यालय आहे मांड लुआंग फिलिपिन्स या ठिकाणी आणि सदस्यत्व या ठिकाणी आहे एकोणसत्तर देशांकडे. लेटेस्ट देश आहे इस्रायल देश.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील सर्वात मोठा हरित अमोनिया प्रकल्प कोठे बांधला जात आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील सर्वात मोठा हरित अमोनिया प्रकल्प बांधला जात आहे. ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर अक्षय ऊर्जेचा वापर करून कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि भारताच्या निव्वळ शून्य महत्वाकांक्षेशी संरेखित होणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. तर भारतातील सर्वात मोठा हरित म्हणजेच ग्रीन अमोनिया प्रोजेक्ट या ठिकाणी ओडिसामध्ये बांधला जात आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरी बाबू कंबपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पहिला अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कशाचं? तर पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषकाचं. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी आयोजित करण्यात येणाऱ्या या ठिकाणी स्पर्धेबद्दल. मग झालेल्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत महत्वाच्या महत्वाच्या, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, भारताचे एकोणनव्वदाव्या क्रमांकाचे ग्रँडमास्टर ठरले आहेत रोहित कृष्ण एस. दोन हजार पंचवीसचा U E F A super cup Paris Saint जर्मेनने जिंकला. सायपन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस तान्या हेमंतने, क्वांट बॉक्स चेन्नई ग्रँड मास्टर्स विन्सेंट किमरने, दुरंत कप दोन हजार पंचवीस नॉर्थ ईस्ट युनायटेडने, सॅफ अंडर सेव्हन्टीन महिला जी काही चॅम्पियनशिप झाली त्याचं विजेतेपद भारताने जिंकलं. यू एस ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराजने जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. दोन हजार पंचवीसचा पुरुष हॉकी आशिया कप भारताने जिंकलं, तर महिला आशिया हॉकी विश्वचषक या ठिकाणी जिंकला आहे चीनने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या देशाच्या पशुवैद्यकीय औषध नियामकाने कोआलांना क्लॅमिडियापासून वाचवण्यासाठी जगातील पहिली लस मंजूर केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या पशुवैद्यकीय औषध नियामकाने कोआलांना क्लॅमिडियापासून वाचवण्यासाठी जगातील पहिली लस वॅक्सिन या ठिकाणी मंजूर केलेली आहे. पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऑस्ट्रेलियाबद्दल सांगायचं म्हटलं तर पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील पहिले अंतराळ शहर बरोबर कोणत्या राज्यामध्ये विकसित केले जाणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिलं अंतराळ शहर विकसित केले जाणार आहे, ज्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट असणार आहे जवळपास या ठिकाणी चारशे कोटी रुपयांची. आणि याच्यामध्ये फोकस काय केलं जाणार आहे तर खाजगी उपग्रहांचे प्रक्षेपण आणि किफायतशीर लहान प्रक्षेपण वाहनांचा विकास या गोष्टींवरती लक्ष केंद्रित केलं जाणार आहे या ठिकाणच्या अंतराळ शहराच्या अंतर्गत. तर भारतातील पहिलं अंतराळ शहर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत डेव्हलप केलं जाणार आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचा या ठिकाणी पॉईंट आहे सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हा देखील याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पहिली ग्रीन हायड्रोजन संशोधन आणि विकास परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्लीमध्ये या ठिकाणी पहिली ग्रीन हायड्रोजन संशोधन आणि विकास परिषद आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, कोणती ट्रेन अलीकडेच भारतातील सर्वात वेगवान ट्रेन बनलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नमो भारत ही जी काही ट्रेन आहे ती या ठिकाणी फास्टेस्ट ट्रेन या ठिकाणी बनलेली आहे या ठिकाणी भारतातील. दोन पॉईंट लिहून घ्या. नमो भारत ही अधिकृतपणे भारतातील सर्वात वेगवान ट्रेन बनलेली आहे, जी पंचावन्न किलोमीटर लांबीच्या Delhi Meerut regional rapid transit system R R T S स्ट्रेचवरती एकशे साठ किलोमीटर प्रति ताशी या वेगाने धावते. Namo Bharat R R T S हा एक भारत सरकारचा पन्नास टक्के हिस्सा असलेला आणि दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि राजस्थान प्रत्येकाचा साडेबारा टक्के यांचा हा संयुक्त उपक्रम आहे, कॉमन इनिशिएटिव्ह आहे. तर पर्याय क्रमांक ए नमो भारत ही ट्रेन अलीकडेच भारतातील सर्वात वेगवान ट्रेन या ठिकाणी बनलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, एन एस ई म्हणजेच काय नॅशनल स्टॉक एक्सचेंज याचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी इजंती श्रीनिवास असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? इजंती श्रीनिवास असं त्यांचं नाव आहे. एन एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. जाता जाता प्रश्न आहे नियुक्तीबद्दल, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करून जाऊया. फसाईचे नवीन सीईओ रजित पुनानी, I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल टी सी ए कल्याणी, या ठिकाणी एस एस बीचे नवीन महासंचालक संजय सिंघल, I A F देखभाल प्रमुख संजीव घुरतिया, खाण मंत्रालयाचे सचिव पियुष गोयल, नवीन उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील, Association of mutual funds in इंडियाचे अध्यक्ष संदीप सिक्का, तर एन एस सीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत इजेंती श्रीनिवास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय सैन्याचा सियोम प्रहार सराव कोठे आयोजित करण्यात आलेला होता? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय सैन्याचा सियोम प्रहार सराव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. जाता जाता अरुणाचल प्रदेशबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी, मुख्यमंत्री पेमा खांडू, राज्यपाल कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, तर राजधानी इटानगर. दोन महत्त्वाचे धरणं आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा. या ठिकाणी चार महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बुइया, चलो, वांचो आणि पोनुंग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, टिंबटिंब यांची उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांची सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमित खरे असं त्यांचं नाव आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, कोणत्या देशाने जेद्दाह येथे सौदी अरेबिया ज्वेलरी एक्सपोजिशन साजेक्स दोन हजार पंचवीसचे आयोजन केलेले होते? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, परत एकदा भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत देशाने जेद्दाह येथे Saudi Arabia jewellery exposition S A J E X म्हणजेच काय सौदी अरेबिया ज्वेलरी एक्सपोजिशन बरोबर दोन हजार पंचवीसचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, I I am अहमदाबादच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचे उद्घाटन कोठे झालेले आहे? Singapore, Dubai, New York, Paris. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?